Junnar Taluka प्राथमिक शिक्षण संघाच्या वतीने Kondaji Baba Dere आश्रमातील वारकरी विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आले. या प्रसंगी खंडेराव ढोबळे सर, सरचिटणीस, पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षण संघ, अध्यक्ष श्री रमाकांत कवडे, कार्याध्यक्ष श्री वैभव सदाकाळ, श्री संतोष ढोबळे सर, श्री मंगेश मेहर, संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक श्री रवींद्र वाजगे, संचालक शिक्षक पतसंस्था श्री सचिन मुळे, सभापती शिक्षक पतसंस्था श्री जितेंद्र मोरे, संचालक श्री भरत बोचरे, राज्य संघ प्रतिनिधी श्री सुनील डोळस सर, श्री अंबादास वामन, संचालक श्री गणेश डुमरे सर, श्री दिलीप लोहकरे, संचालक श्री संतोष पानसरे सर, चिटणीस श्री रवींद्र पानसरे सर, श्री विजय अरगडे सर, श्री दीपक पानसरे सर, श्री अशोकराव बांगर सर, श्री गुंजाळ सर आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संतोष ढोबळे सर, रमाकांत कवडे सर, अध्यक्ष Junnar Taluka प्राथमिक शिक्षण संघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी हरिभक्त परायण पोपट महाराज खंडागळे, हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज मुरकुटे यांनी आदी मान्यवरांचे आभार व्यक्त केले. त्याचबरोबर अध्यक्ष किसन नाना मेहेर, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज ताजने, हरिभक्त परायण देवदत्त महाराज ताजने, हरिभक्त परायण शेखर महाराज जाधव, हरिभक्त परायण प्रवीण महाराज गाडेकर या सर्वांनीच Kondaji Baba Dere आश्रमाच्या वतीने आदी मान्यवरांचे आभार व्यक्त केले.